वर्धा जिल्ह्यात चार नगरपंचायतीसाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील कारंजा, आष्टी, सेलू आणि समुद्रपूर येथे मतदानाला सुरुवात झाली आहे. यापूर्वी या काही जागेकरिता मतदान प्रक्रिया पार पडली आहे. काही जागा प्रलंबित होती, त्याकरिता चौदा जागेसाठी अठ्ठावन्न उमेदवार रिंगणात उतरले असून मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासून सुरू झालेल्या मतदानाला वृद्धांनी हजेरी लावून मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे. चारही नगरपंचायतीमध्ये चौदा केंद्रावर सात हजार सातशे ब्याऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. सेलूत चार जागेकरिता एकोणवीस उमेदवार, आष्टी येथील चार जागेकरिता एकवीस उमेदवार, तर कारंजा येथे चार जागेकरिता नऊ उमेदवार आणि समुद्रपूर येथे दोन जागेकरिता नऊ उमेदवार रिंगणात उतरले असून अनेक नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. जिल्ह्यात निवडणूक केंद्रावर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला आहे. मतदान केंद्रावर पोलीस निरीक्षक भेट देऊन पाहणी करण्यात येत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.